की पहिलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार शिंदे साहेब उमेदवार आहेत. माझी एक आपल्या सगळ्यांना सातारकरांना एक म्हणजे एक प्रश्न आहे की शिंदे साहेब हे मी ज्यावेळेला राष्ट्रवादीचा आमदार होतो त्यावेळेला पालकमंत्री झाले होते. राष्ट्रवादीचं सरकार त्यावेळेला महाराष्ट्रात होतं. इथं बसलेल्या कुणी इथं बसलेल्या कुणी किंवा मला उद्या पण येऊन सांगा की पालकमंत्री म्हणून शिंदे साहेबांनी स्वतः साताऱ्यासाठी केलेलं एक काम तुम्ही मला दाखवून द्या. आहे का तुम्ही इथं बसलेलं कोण सांगू शकतंय का शिंदे साहेब म्हणजे पालकमंत्री असताना एक काम त्यांनी पालकमंत्री म्हणून सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणासाठी एक काम शिंदे साहेबांनी साताऱ्यामध्ये केले आपल्यासाठी, साताऱ्यासाठी, आपल्यासाठी जोडा मी म्हणतो साताऱ्यासाठी जिल्ह्याचं हेडक्वार्टर म्हणून एक काम केलेलं तुम्ही मला दाखवून द्या. आज सांगा, उद्या सांगा, विचार करून हे जर तुमच्या आलं स्मरणात तर मला नक्की सांगा. तर ज्यांनी आपल्यासाठी त्यांच्याकडे सत्ता असताना, पालकमंत्री पद असताना आपल्या साताऱ्यासाठी जिल्ह्याचं ठिकाण, जिल्ह्याची हेडक्वार्टर सातारा म्हणतात, सगळेजण जिल्ह्यातले नेते राहायला इथंच येतात. तुम्ही इथं काय पालकमंत्री म्हणून सातारकरांच्या आठवणीत राहील अशी एक पण गोष्ट तुम्हाला तुमच्या कार्यकाळामध्ये करता आली नाही. मग साताऱ्यामध्ये येऊन मतं मागण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? हा दुसरा प्रश्न आपण मतदार म्हणून त्यांना विचारला पाहिजे. आज एम I D C आपली वाढली पाहिजे. M I D C M I D C हा विषय निवडणुका आल्या की सगळीकडे चर्चा चालू होती की M I D C M I D C M I D C बद्दल तुम्हाला एक वस्तुस्थिती सांगतो जी तुम्हाला पण माहिती पाहिजे की सातारची एम I D C, जुनी M I D C, additional M I D C, आता दोन एम I D C झाल्या. आज सुद्धा सातारच्या एम I D C मध्ये जागा कारखानदारांना उपलब्ध नाही. सगळी जागा जी आहे ही तिथं कोणी ना कोणी म्हणजे कारखानदारांनी ते घेऊन छोटे मोठे कारखाने तिथं चालू आहेत. भले मोठे कारखाने नसेल पण छोटे मोठे कारखाने एम I D C मध्ये सगळे चालू आहेत. ही एम I D C वाढावी म्हणून नारायण राणे उद्योगमंत्री असताना देगावची जी संलग्न असणारी जागा आहे त्याच्यावर आपण शिक्के टाकले होते. मी स्वतः त्या गोष्टीचा पाठपुरावा केला होता आणि त्यावेळेला नारायण राणेंकडनं आपली जिथे एम I D C आज ऍडिशनल एम I D C संपती त्याच्या पुढंच धरून जो आता बीव्हीजीचा पार्क झालाय, आपला जो काय म्हणतो फूड पार्क झालाय, तिथपर्यंत ही एम I D C वाढवण्याच्या दृष्टीने शिक्के टाकले होते. तुम्हाला खोटं वाटेल पण बीव्हीजी पार्कची जागा, बीव्हीजी फूड पार्कची जागा ही नंतर बीव्हीजीला घेऊन फूड पार्क वाढला, पण आधीचे जे त्या जागेचे मालक होते, मला नाव नाही घ्यायचं त्यांचं, उगाच हे नको, मला नाव नाही घ्यायचं, पण आधीचे जे बीव्हीजी ते जी जागा त्यांच्या मालकीची होती त्यांनी एम I D C ला पत्र दिलं होतं की आमची ही जागा आम्ही एम I D C ला द्यायला तयार आहे, तुम्ही अक्वायर करून द्या.
हे सगळं चालू होतं. गावातल्या लोकांनी काही देगावमधल्या लोकांनी विरोध चालू केला, काही लोकांचा विरोध होता, आमच्या बागायती जमीन जात आहे, आमचं देगावचं तलाव आहे तो एमआयडीसी मध्ये जातोय, आमचा त्याला विरोध आहे. आपण त्याच्यावर भूमिका घेतली की बाबा सगळ्या बागायती जमिनी असतील त्या वगळून टाका, जिथं शेती होत असेल ती वगळून टाका, तलाव जो देगावचा येतोय तो या एमआयडीसी याच्यातनं वगळून टाका, आणि जी डोंगराकडची उताराची जमीन आहे जिथं कधीच शेती होऊ शकत नाही, पाणी जिथं पोहोचत नाही किंवा पोहोचलं नाही, ती जमीन एमआयडीसी न अक्वायर करावी. चांगले पैसे लोकांना रेडी रेकनरच्या चार पट पैसे, हा कायदा आहे, रेडी रेकनरच्या चार पट पैसे त्या लोकांना शेतकऱ्यांना मिळाले असते. थोडेफार निगोशिएशन केले असते तर सरकारनं थोडे वाढवून पण दिले असते त्याच्यापेक्षा, आणि ती जागा जी आहे ती डेव्हलप करून एमआयडीसी आपल्याला वाढवता आली असती. मी आज इथं जबाबदारीने सांगतो आणि आपण माहितीच्या अधिकारात विधान परिषदेतनं माहिती घ्या. शिंदे साहेबांनी स्वतः विधान परिषदेमध्ये प्रश्न मांडून सातारा एमआयडीसीचे देगावचे शिक्के उठवले पाहिजेत म्हणून त्यांनी प्रश्न मांडला. त्याच्यावर उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार असताना जे मंत्री होते इंडस्ट्रीचे त्यांनी उत्तर दिलं की आम्ही हे शिक्के उठवू आणि एमआयडीसीचे पडलेले शिक्के देगावमधनं उठले गेले, ही वस्तुस्थिती आहे. मग काय एमआयडीसी एमआयडीसी म्हणून भांडायचं आणि कोणाशी भांडायचं? इथं तुम्ही एकीकडं लोकप्रतिनिधी असून कामगार नेते असून तुम्ही एमआयडीसी होऊ नये म्हणून प्रयत्न करता. आज त्याच्या पुढे जाऊन आम्ही निगडी आणि वर्णे या दोन ठिकाणी एमआयडीसीचं परत ॲक्विजिशन केलं, त्याला पण विरोध सुरू झाला. पण आज ते पण मी आपल्या जबाबदारीने सांगतो की फक्त देवेंद्र फडणवीस असल्यामुळं अजून वर्णे आणि निगडी या दोन गावांवरचे हे धनगरवाडी आणि निगडी दोन गावांचे जे शिक्के पडले ते अजून सुद्धा तसेच ठेवले, कारण त्यांनी मला शब्द दिले की आपण जेवढी जमत तेवढी एमआयडीसी तिकडे वाढवू. मी त्यांना सांगितलं, साहेब आमच्या साताऱ्याला दुसरीकडे एमआयडीसी वाढवण्याचा पर्याय नाही.